चल माझ्याकडे, माझ्याकडे. सर, काय सांगाल, एमआयडीसी पोलिसांनी 35 मोबाईल पकडलेले आहेत, नेमकं काय प्रकरण?
एमआयडीसी पोलिसांनी आठवडा बाजारामध्ये पेट्रोलिंग करत असताना तीन इसम संशयास्पद करत असताना सापडलेलं आहे. तिन्हीपैकी एकाचं नाव होतं तरुण नरसिंग गुजरिया, वय 23 वर्ष, राहणारे इंदोर, मध्य प्रदेशचं आहे आणि दोन अल्पवयीन मुलं. ही संशयास्पद भेटल्यानंतर त्यांना चेक केलेलं आहे. चेक केले की त्याच्याकडे एक मोबाईल सापडला. अजून अधिक तपास केल्यावर 33 मोबाईल इथलंच जळगावच्या जवळपास स्वामीनारायण मंदिरजवळ एका शेतामध्ये त्यांनी एका पिशवीत लपवून ठेवले होते. ती सर्व 33 मोबाईल आम्ही रिकव्हरी केलेलं आहे. 33पैकी 8 मोबाईल रावेर पोलीस हद्दीमध्ये आठवडा बाजारमधून त्यांनी चोरी केलं होतं. त्यांनी रावेर पोलीस स्टेशनला देण्यात आलेलं आहे. उरलेलं 25 मोबाईल नेमका कोणाकडचा आहे हे सिम कार्ड नसल्यामुळे माहिती नाही पडलं. IMEI नंबरवरून फिर्यादी कोण आहे, नेमका ओनर कोण आहे ते निष्पन्न करून त्यांना संबंधित ओनरला देण्यात येईल.
सर, काय सांगाल की फिर्यादीला 30 लाखाची जी अमाऊंट आहे ती आपण आज परत केलेली आहे, नेमकं काय प्रकरण?
मागच्या वर्षी सप्टेंबरमध्ये एक मर्डरचा गुन्हा दाखल केला होता जळगाव तालुका पोलीस स्टेशनमध्ये. या गुन्ह्यामध्ये मयत महिला होत्या स्नेहलता अनंत चुंबले, हा रिटायर्ड जेडपीमधला जेडपी आरोग्य विभागामध्ये परिचारिका होते. यांना मर्डर करणाऱ्या दोन इसम जेडपीच्याच एम्प्लॉईज होते. या दोन लोकांना आम्ही अरेस्ट करून त्यांच्याकडनं 30 लाख रुपये रक्कम रिकव्हरी करण्यात आलं होते तेव्हा, आणि आत्ता कोर्टाचं परमिशन घेऊन 30 लाख त्यांना परत करण्यात आलेलं आहे.
सर.